राजकीय आश्रयाने उल्हास नदीचे लचके, महसूल विभाग मूग गिळून गप्प. कर्जत तालुक्यात उल्हास आणि पोश्री नद्यांचे लचके तोडण्याचा धंदा बिनधास्त सुरू असून महसूल विभाग त्याकडे जाणूनबुजून दुर्लक्ष करत आहे. शासनाने रेती उत्खननावरील स्वामित्व शुल्क बंद केल्यानंतर मोठ्या प्रमाणात अनधिकृत उत्खननाला चालना मिळाली आहे. महसूल विभाग कारवाई करण्याऐवजी डोळेझाक करत असल्याने हा सगळा प्रकार राजकीय आशीर्वादाने सुरू असल्याची चर्चा रंगली आहे. उल्हास नदीत दिवसाढवळ्या जेसीबी आणि पोकलन मशीनच्या सहाय्याने उत्खनन सुरू असून महसूल विभागाचे तलाठी आणि मंडळ अधिकारी हे सर्व पाहूनही गप्प बसले आहेत. महसूल खात्याकडून कोणतीही कारवाई केली जात नसल्याने रेती माफियांना मोकळे रान मिळाले आहे. महसूल विभागाच्या निष्क्रियतेमुळे हा अवैध व्यवसाय दिवसेंदिवस फोफावत चालला आहे. नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर रेती उपसा होत असल्याने पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. भूगर्भातील पाणी पातळी घाट घटण्याचा धोका निर्माण झाला असून जलस्रोत आटण्याच्या मार्गावर आहे. याचा थेट फटका शेतकरी आणि स्थानिक नागरिकांना बसत आहे. नदीच्या पात्रातील बदलामुळे पुराचा धोका वाढत असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. महसूल विभागाच्या दुर्लक्षामुळे हा सर्व प्रकार बिनधास्त सुरू असून स्थानिक अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव असल्याची चर्चा रंगली आहे. महसूल खात्यातील काही अधिकाऱ्यांना यामधून मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा होत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. महसूल विभागाने तातडीने कारवाई केली नाही तर स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमी मोठे आंदोलन उभे करतील, असा इशारा देण्यात आला आहे. अवैध उत्खननामुळे तालुक्यातील नद्यांची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. महसूल विभाग आणि प्रशासनाने त्वरित कारवाई करून हा विनाश थांबवावा, अशी स्थानिकांची मागणी आहे.